तामसा येथे बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत बैलगाडी शर्यतीला सुरुवात. सविस्तर बातमी अशी की हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज तामसा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या हदगाव तालुक्याच्या वतीने तामसा येथे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तालुक्यातून अनेक बैलगाडा शर्यतीचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बच्चू कडू यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या व आयोजक अनिल पाटील यांना जिल्हा परिषद सदस्य व्हावं आणि याहूनही अधिक मोठ्या स्पर्धा घ्याव्या अशा सूचना देखील केल्या आहेत.
आमच्या अनिल भाऊना हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला माझाही खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला आम्हाला सांगायचं आहे पटाच्या निमित्तानं, जसे आम्ही बैल हाकलतो ना, तसं सरकारही कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं आम्ही सरकार वागत आहे, त्याच ताकदीनं आम्ही सुद्धा सरकारसोबत या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून वागू. मी अनिल भाऊ कदमांना सुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशी अपेक्षा करतो.
बच्चूभाऊ, तामसामध्ये 3 दिवसात 2 पोस्को गुन्हा दाखल झालेले आहेत.
मला असं वाटतं का कायदे कडक आहे, पण प्रशासकीय जी काही जरब पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ती जरब बसवणं सरकारची खरं तर भूमिका महत्त्वाची आहे. गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे, त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निव्वळ कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होतं व अशा पद्धतीनं जे काही लोक समोर येत असतात याच्यावर मला वाटतं एक संशोधन होणं फार महत्त्वाचं आहे. कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस या महाराष्ट्राला शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालताय तेवढं या बाबीकडे त्यांनी घालावं अशी अपेक्षा करतो.